दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया श्रीपाद श्रीवल्लभांचे असे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून श्री वाग्रेश्वर शर्माचा वृत्तांत ऐकणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया श्री महागणपती श्री महासरस्वती सरस्वती श्रीकृष्ण भगवान सर्व चरचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणे नतमस्तक होऊन मी कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्री, श्री वल्लभ स्वामींच्या लीलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अणुसुया अभिनंदन भगवान श्री दत्तात्रे यांनी आंध्र प्रदेशातील पितिकापुरम या गावी श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांनासुद्धा जमले नाही ते करण्याचे मी धाडस करत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वानं श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देवस्थ कर्नाटकी स्मार्थ ब्राह्मण माझा जन्म भारतवाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपी तीर्थस्थानी गेलो तो असताना तेथील नयन मनोहारी मोरमुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्याने मला कन्याकुमारी जाऊन सागरात स्नान करून श्री देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करत होता मी आणलेले लाल फुले त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या दर्शनाने मनाला अंतर आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णीय असतो आंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मस्तमल्य या गावी येऊन पोचलो लंकेतील राम रावण संग्रमात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थाने घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा तेथे पडला हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करत असतात मी साऱ्या गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपादसी वल्लभा जोराने ओरडलो त्या निर्जल अरण्यात माझ्या अरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपादसी वल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्त प्रभूंनी कलियुगात श्रीपादसी वल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगीजन परमहंस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्तरी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत्वमल्य पर्वत दुमळुगला नंतर त्या वाघऱ्याने श्रीपाद राज्य शरण प्रपत्ते असे सुस्वरात प्रभूंना अलविले याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कालिगान पुरुष प्रगट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाश मार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने अग्नी प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे याची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थाची अग्नित आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञयाग सत्कर्म सारे लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचे परंतु त्या देवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादानेचं प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तीची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृतीशक्ती यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फल स्वरूप म्हणून तुला श्रीपादशी वल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मान जन्मांतरीचे पुण्यफलास आले म्हणजे असे लाभ होतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाकगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रपणे त्यांना साष्टांग दंडवत घातले मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्य माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध मुनिवर्या मी देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपादशी वल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व वा वाघ्ररूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अत्रेपूर ग्रामात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण अत्यंत विद्वान आचार संपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव वाघ्रेश्वर असे ठेवले वाघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्यास संपूर्ण संध्यावंदनसुद्धा करता येत नसे एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुर्तावर त्यास स्वप्न पडले त्यात त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्यांचे चरण कमल भूमीस लागताच भूमीसुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावले टाकत वाघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंधन आहेत तू हिमालयातील बद्रीकारणात जाण्यास निघालास मात्र त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्नपाणी मिले मार्गात एक पुत्रा भेटला व तो त्यांच्याबरोबर बद्रीवनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्याने उर्वरी कुंडा स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह सा। उर्वर्षी कुंडा स्नानासाठी आले वाघ्रेश्वराने त्या गुरुवर्याना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्याने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तात्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धात पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे वाघ्रेश्वरा तुझ्याबरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे फल होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धात पावले श्रीपाद वल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रत कुंडास स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने कुणीत झालेली तपोभूमी आहे यावर वाघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्री वल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्त प्रभूच आहेत त्रेतार युगात भारद्वाज महर्षीने सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्रीक्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिव पार्वतीना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवाने महर्षीना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्माच्या पुण्यकर्माने दत्त भक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपादसी वल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाने भाग्य लाभते हे वाघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनात जात आहे पुन्हा एक वर्षाने येईन तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले वाघ्रेश्वर ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे ध्यान रूपाकडेच असे याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काल लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्याने सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेला प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्याने अंतर्मनाने ओळखले की हा वाघ दुसरा कोणी नसून वाघ्रेश्वरच आहे वाघ्र रूपाचे सतत ध्यान केल्याने त्याला रूपच प्राप्त झाले हे त्याने जाणले त्याने त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला व श्रीपाद राजशरणप्रपत्ते हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार वाघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपुराला प्रयाग केले यथाकाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद शरण प्रपत्ते या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्री वल्लभ कुरवपूर यामात आपल्या शिष्यासह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परम भक्तय मला हाक मारली आहे असे म्हणून नदीच्या पैल तीरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटली होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पैल तीरावर पोचल्यावर वाघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणावर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामीने अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवारले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपुराला पोहोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शहरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे वाघ्रांजित म्हणजे तो वाघाचे कातडे स्वामीने आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रीच्या चरणे अत्यंत भक्तिभावाने नस्तमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणावर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे वाघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्य होतास तेव्हा तू वाघांशी इष्ट करून त्यांना अतिक्रूरतेने वागवत होतास त्यांना वेलेवर अन्न पाणीसुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनी जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाल रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तो अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामीने आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाक अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते वाघ्ररूप धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कलवण्याचे सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करत असे ही सगळी दत्त प्रभूंची लीलाच आहे मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद